प्रश्न 1. मंजूने आपल्या घरासाठी केलेले कृत्य खूपच धाडसी होते, पण त्याचा जयवर काय परिणाम होईल? उत्तर 1. जय आता पूर्णपणे संकटात आहे. मंजूने घरावर आपला हक्क प्रस्थापित केला आणि माया वाघमारे यांना प्रतिकारासाठी नवीन रणनीती बनवावी लागेल. भविष्यात जय मंजूच्या निर्णयामुळे मानसिकदृष्ट्या ढवळला जाईल आणि तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी काही अविश्वसनीय ट्विस्ट करेल. प्रेक्षकांसाठी हे देखील खूप स्पॉइलिंग आहे. कदाचित जय एका अप्रत्याशित व्यक्तीला अलाय करून मंजूच्या प्लॅनला चकनाचूर करण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न 2. माया आणि तिचा अहंकार आता मंजूच्या कुटुंबावर परिणाम करू शकेल का? उत्तर 2. सध्या माया अजूनही वेळ गमावते आहे. मंजूच्या प्रतिकारामुळे तिचा अहंकार फक्त तीव्र होईल. भविष्यात ती एक नवीन षडयंत्र रचू शकते, जिथे मंजूच्या वैयक्तिक आणि प्रोफेशनल लाईफवर दबाव आणला जाईल. त्यात अजून ट्विस्ट म्हणजे माया कदाचित मंजूच्या जवळच्या व्यक्तीला मॅनिप्युलेट करून संकट वाढवेल. प्रश्न 3. जय आणि मंजूच्या संबंधात आता कोणता बदल दिसेल? उत्तर 3. सध्याचे ट्विस्ट दाखवतात की जय थोडा डिस्टन्स राहतोय, पण भविष्यात त्याचा इनर कॉन्फ्लिक्ट प्रेक्षकांसाठी खूप हायड्रामा निर्माण करेल. तो मंजूला मदत करेल की नाही, हे अजून अनसर्टन आहे. प्रेक्षकांना अपेक्षा ठेवायला हवे की काही एपिसोडमध्ये जय अचानक अनएक्सपेक्टेड हिरो बनू शकतो. प्रश्न 4. मंजूच्या प्रमोशनमुळे तिच्या आयुष्यात काय बदल अपेक्षित आहेत? उत्तर 4. प्रमोशन फक्त एक टायटल नाही, तर मंजूच्या जीवनात मोठा टर्निंग पॉइंट आहे. भविष्यात ती ट्रेनिंगसाठी दूर जाईल आणि यामुळे घरात एक इमोशनल गॅप निर्माण होईल. हा गॅप माया आणि इतर अँटॅगनिस्ट वापरून अजून कॉन्फ्लिक्ट वाढवतील. प्रेक्षकांना हे क्लिफहँगर खूप एक्साइटिंग वाटेल. मंजू ट्रेनिंगमध्ये असताना घरातील ड्रामा एस्कलेट्स. प्रश्न 5. पुष्पा काकीची प्रॉपर्टी आता कोणाच्या हातात जाईल? उत्तर 5. सध्या पुष्पा काकी एकटी आहे, त्यामुळे तिच्या प्रॉपर्टीवर नियंत्रण महत्वाचे ठरते. भविष्यात मंजूच्या स्ट्रेटजायझन आणि परिवाराच्या एकत्र येण्यामुळे ही प्रॉपर्टी योग्य व्यक्तीला मिळेल. पण ट्विस्ट म्हणजे माया किंवा जय अचानक काही कानुनी मार्गांनी इंटरफेरन्स करू शकतात. हे गॉसिप प्रेमींनी खूप एन्जॉय केले जाईल. प्रश्न 6. वाघमारे कुटुंब आता एकत्र राहू शकेल का? उत्तर 6. सध्याचे घटनाक्रम दाखवतात की एकता आणि रेकन्सिलिएशन सुरू झाली आहे. भविष्यात परंतु एका मोठ्या एक्सटर्नल थ्रेटमुळे पुन्हा टेम्पररी सेपरेशन होऊ शकते. प्रेक्षकांसाठी हे क्लिफहँगर असेल. Will the family survive this new twist? प्रश्न 7. मंजूच्या धाडसाने इतर तरुणांवर काय प्रभाव पडेल? उत्तर 7. सध्याचे प्लॉट दाखवते की तिच्या करेजमुळे इतर तरुण इन्स्पायर होतात.
भविष्यात काही पात्र तिच्या मार्गदर्शनाखाली अनएक्सपेक्टेड हेरोइझम दाखवतील, जे स्टोरीलाईन मध्ये नवीन एक्साइटमेंट आणेल. हे ट्विस्ट टेलिव्हिजनवर सोशल मेसेज देखील बनवू शकते, करेज पेज ऑफ. प्रश्न 8. माया आणि जय यांच्यातील गुप्त षडयंत्रांची शक्यता काय आहे? उत्तर 8. माया अजूनही अनरिझॉल्व्ड फिलिंग्ज आणि इगो घेत आहे, त्यामुळे ती कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्लॉट ट्विस्ट आणेल. भविष्यात ती जयला मॅनिप्युलेट करून मंजूच्या प्लॅन्समध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न करू शकते. प्रेक्षकांसाठी हे गॉसिपची अल्टिमेट ट्रीट असेल, अनएक्सपेक्टेड बट्रेयल्स, सिक्रेट अलायन्सेस आणि शॉकिंग रेव्हलेशन्स. प्रश्न 9. मंजूची ट्रेनिंग कशी पर्सनल लाईफवर?
बदलू शकते तिच्या
उत्तर 9. ट्रेनिंग तिला दूर नेईल, पण तितक्यात घरातील टेन्शन वाढेल. भविष्यात मंजूला बॅलन्सिंग ॲक्ट करावी लागेल, प्रोफेशनल ग्रोथ आणि घरातील हार्मनी राखणे. ट्विस्ट म्हणजे काही एपिसोड्समध्ये तिला अचानक चॉईस करावी लागेल, करिअर किंवा पर्सनल हॅपीनेस. प्रश्न 10. पुढील काही एपिसोडमध्ये प्रेक्षकांना कोणते मोठे ट्विस्ट दिसू शकतात? उत्तर 10. भविष्यात एक मोठा अँटॅगनिस्ट अनएक्सपेक्टेडली घरात प्रवेश करेल, जे सध्याच्या गॉसिपला अधिक तिखट बनवेल. मंजूच्या धाडस अँड स्ट्रॅटेजिक माइंडमुळे ती ही क्रायसिस हँडल करेल, पण काही प्री एक्झिस्टिंग कॅरेक्टर्स खूप चकित होतील. प्रेक्षकांसाठी अल्टिमेट ड्रामा म्हणजे एकाच एपिसोडमध्ये बट्रेयल, रोमांस आणि लीगल ट्विस्ट सगळे एकत्र.